कोकणातले मुंबईकर आणि त्यांच्या मीटिंग हा जो टायटल आहे त्या टायटलवरून तुम्हाला समजेल की हा व्हिडिओ काय आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल आणि तो नक्की तुम्ही बघा. आणि याच्यानंतर एक सविस्तर व्हिडिओ मी बनवेन, तो देखील तुम्ही पहा. मग तुम्हाला कळेल की कोकणातली मंडळी इतक्या मीटिंग्या का घेतात ते.
नमस्कार मित्रांनो, अ, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अ, विसरू नका मित्रांनो. अ, मित्रांनो, आज आहे आमच्या अ, वाडीची मीटिंग आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी कोकणातलाच आहे आणि कोकणातला बोलल्यावर प्रत्येक महिन्याला किंवा तीन महिन्याने आपल्या वाडी मंडळांच्या मीटिंग असतात. तर आमच्या देखील आज मंडळाची मीटिंग आहे आणि त्याच मीटिंगला मी आज चाललो आहे. आणि मीटिंग आमची कुठे आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे मित्रांनो समोर प्लाझा सिनेमा आणि या सिनेमाच्या समोरच अ, वीर कोतवाल उद्यान आहे, त्याला आपण अ, प्लाझा गार्डन असं म्हणतो. आणि या ठिकाणीच आमची मीटिंग आहे. अ, खूप सारे मीटिंग असतात आमच्या वर्षातून आणि शक्यतो आम्ही प्लाझा गार्डनला किंवा मग एखाद्या शाळेमध्ये ती मीटिंग घेत असतो. आणि आज आमची मीटिंग आम्ही या यावेळी हॉल नाही बुक केला आहे, कारण जनरल जी सभा असते वर्षाची आमची ती सव्वीस जानेवारीला असते आणि आता सव्वीस जानेवारी लवकरच आहे, त्यामुळे ही आमची सर्वसाधारण सभा आहे आणि ती आम्ही या ठिकाणी प्लाझा गार्डनच्या इथे घेतलेली आहे. तर नुसती आमचीच मीटिंग नसते, तर खूप सारे मंडळ आहेत कोकणातले, तर त्यांच्या देखील मीटिंग असतात, ते या ठिकाणी होतात. तुम्हाला आतमध्ये गेल्यावर माहीत पडेलच. चला मी दाखवतो तुम्हाला आतमध्ये आतमध्ये किती लोकं बसलेत आणि आपल्या कोकणातली लोकं असतात हे सर्व, कारण कोकणातली लोकं जरी मुंबईमध्ये राहत असली तरी त्यांचे गावाशी जे नाळ आहे ते आजपर्यंत जोडलेले आहे. आणि ही लोकं आपल्या वाडीसाठी, आपल्या गावासाठी खास करून एकत्र येत असतात आणि विकासाची कामं वगैरे करत असतात. हे बघा मित्रांनो, आपण पाहू शकता इकडे खूप सारी लोकं बसलेले असतात. हे बघा, तुम्हाला अजून खूप गर्दी नाही, थोड्या वेळाने इकडे तुम्हाला गर्दी पाहायला भेटेल. हे बघा, इथे आमची मीटिंग आहे. हे सर्व लोक कोकणातले असतात आपल्या. काय बोलतो, बरं आहे ना? व्हिडिओ बोलवतो रे. <laughs>
फायनल झाले ना तुमची, तीच लास्ट मीटिंग आहे.
हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, सर्व आमच्या कोकणातली लोक आहेत. आणि कोकणातली लोकं बोललं तर तुम्हाला माहिती आहे, कोकण कोकणातली लोकं जे असतात हे स्वावलंबी असतात. म्हणजे हे कुणाच्या जीवावरती जगत नाहीत, हे जे काय आहे ते स्वतःचं असतं सर्व. आणि आपले वाडी असो, आपलं गाव असो, त्या गावाच्या विकासासाठी मित्रांनो ही लोकं एकत्र येतात आणि एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करून मग आपल्या वाडीचे किंवा गावाचे कामं असतात, विकासाचे कामं असतील किंवा त्यांच्या पूजा असतात, त्रिवार्षिक पूजा वगैरे, ते सर्व कामांचं नियोजन वगैरे करत असतात. महिन्यातून किंवा दोन महिन्यातून, तीन महिन्यातून अशा त्यांच्या मिटिंग होतात इथे. आणि मी कोकणातलाच आहे, त्यामुळं मी काय वेगळा नाही. आमचं देखील मंडळ आहे वाडीचं आणि वाडीच्या मंडळाची मिटिंग आमची इथेच होते. हे बघा, अजून थोड्या वेळानं बघाल ना इकडे खूप गर्दी होईल, खूप सारे लोक येतात इकडे मिटिंगला. आणि खूप चांगली गोष्ट आहे की जरी आपण गाव सोडून मुंबईला राहत असलो तरी आपल्या गावाशी आपलं नातं आहे ते घट्ट असलं पाहिजे. आपली संस्कृती ॲक्च्युली आपणच जपतो आणि आपण जपलीच पाहिजे ती.
हे बघा, हे आता माझ्या मंडळातली लोकं इथं जमलेली आहेत आणि आमची मीटिंग सुरू आहे. त्याचप्रमाणे इकडे या साईडला सुद्धा बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, या साईडला इकडे सुद्धा बरीचशी लोकं बसली आहेत आणि सगळी ही कोकणातली मंडळी आहे. आणि मित्रांनो, आपल्या वाडीसाठी एकत्र येऊन काहीतरी विकास कामांच्या दृष्टीनं या ठिकाणी जमलेले आहेत. दुपारनंतर तुम्हाला पूर्ण हा गार्डन भरलेला दिसेल.
तर मंडळी पाहिलं असेल, ही आमची वाडीची मीटिंग होती आणि आताच मीटिंग आमची संपलेली आहे. व्हिडिओ टाकण्यामागचा उद्देश हाच होता की आमच्या कोकणातल्या विभागातील खूप सारे मंडळ आहेत, वाडी मंडळ आहेत आणि ते या ठिकाणी मीटिंगला येत असतात आणि इथे येऊन आपल्या वाडीचे जे काही उपक्रम असतात ते राबवत असतात, व्हिडिओ <laughs> राबवत असतात आणि आपल्या वाडीचं भवितव्य उज्ज्वल व्हावं यासाठी ते प्रयत्न करत असतात. ते सगळी मंडळी मित्रांनो नोकरी करणारी आहेत आणि आमच्या कोकणामधली बरीचशी मंडळी मुंबईला आता सध्या स्थायिक आहेत. तर माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की आताची जी तरुण पिढी आहे तर त्या तरुण पिढीचं कुठेतरी गावाकडे आपल्या दुर्लक्ष होत चाललेलं आहे. परंतु जी आजवरची जी मंडळी आहे कोकणातली, जी मुंबईला राहते, ती अजूनपर्यंत आपली मंडळं सांभाळत आले, आपली संस्कृती जपते. आणि यापुढे माझ्या पा जे आता मुंबईमध्ये जी तरुण मंडळी राहते तर त्या तरुण मंडळीला माझं सांगणं आहे की आपण आपल्या गावाकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे. भले तुम्ही मुंबईमध्ये शिक्षणासाठी असाल, शिक्षण घेताय किंवा नोकरी करत असाल, तर तुम्ही आपल्या वाडीकडे देखील तेवढंच लक्ष द्या, कारण ती आपली एक संस्कृती आहे. तुम्हाला स्वतःचं हक्काचं गाव आहे, त्या गावाचा विकास झाला पाहिजे, त्याचा फायदा आपल्या गावासाठी व्हायला पाहिजे. भले तुम्ही उच्च शिक्षित असाल, तुमच्या शिक्षणाचा फायदा देखील आपल्या वाडी मंडळासाठी किंवा गावासाठी होत असेल तर त्याचा तुम्ही वापर जरूर करा. आणि तुम्ही देखील आपल्या मंडळांच्या मिटिंगांना जा, मंडळं अशीच मोठी करा. राजकारणाच्या मागे शक्यतो लागू नका. राजकारण्यांकडून जर आपल्या वाडीचा काय फायदा होत असेल तर तो जरूर करून घ्या. त्यासाठी जर तुम्ही राजकारणाच्या मागे जात असाल तर ती चांगली गोष्ट आहे, परंतु राजकारणामुळे जर आपल्या वाडीत ताकद उडत असेल तर ती होऊ देऊ नका कधी, एवढंच माझं सांगणं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि मित्रांनो इथंच थांबतो. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.